नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 नोव्हेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागात गारपीटची शक्यता तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह काही भागात गारपीटचा जोर तर काही भागामध्ये वादळी पावसाची शक्यता जबरदस्त 15, 16, 17 नोव्हेंबर 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर भारताच्या उत्तर भागातून येणारे वारे बंगालचा उपसागर आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून अरबी समुद्राकडे दाखल होत आहे आणि या स्थितीचा परिणाम तसेच केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये हलकीशी वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात 15, 16, 17 नोव्हेंबर 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम हलका मध्यम पाऊस राहील. जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, बंडा, अरस, चांदगड, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, बिचोलियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण आसपासचा बराचसा परिसर या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वेंगुर्ला, महापण, कुडाळ मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिघाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पैकणी, पुईपकासल, मालवणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुर्लाई मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, ज्योतिबेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगूळ मध्यम स्वरूपात राहील आणि कोल्हापूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जैनवाडी, मुरगुड, सल्लगा मध्यम हलका पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, सांकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसारी, अड्डाला या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, चिकोडी, सल्लगा जोरदार स्वरूपात राहील. शिगोपी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग, भागलपूर, बिलर्जत या भागातील जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्यात इचलकरंजी, शिरवळ, सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुचले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, रामपूर, पलूस जोरदार स्वरूपात राहील. विटा, खानापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, पुसेवली, औंधलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी तसेच औंध, वडूज, रहिमतपूरला मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवडी, म्हसवड, बराड, शिंगणापूर हलका मध्यम राहील. मोल, देवरा, नांदल, फलटण, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरवडे जोरदार स्वरूपात राहील. माकंजन, सरवाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. सरवाट, लोटे, चिपळूण, सागदेव, सातारा मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, भोगरे, वाई, रावडी, खंडाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर गुहागर, हेदवी, मार्ग तांबे, दहागाव, खेड, लोटे, चिपळूण, पाचपांडरी, मंदनगरलाई हलका मध्यम स्वरूपात राहील. महाडवर्धन, गोरेगावला हलक्या स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थित राहून शिवापूर, सासवड, पुणे, दायरी, लोणी काळभोर तसेच लगतचा परिसर शिरगाव, कळवण इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरीलाही हलका राहील. लोणात, नांदल, पलटण, बराड, शिंगणापूर हलका मध्यम राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलक्या स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, चिनकी, सांगोळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. घेरडीला जोरदार स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूरला हलक्या स्वरूपात राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल, सोलापूर, कुरुविलाटी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. कर्जत, करमाळा, कुलधरण, बिटकेवाडी, जामखेड, काडाष्टी हलक्या स्वरूपात राहील. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ स्थित राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे.
रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर वातावरण कोरडे राहील, तसे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारलाही ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या भागातही बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून वातावरण कोरडे राहील. पावसाचा जोर फारसा नाही. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ तसंच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.